नमस्कार, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? आणि मी पण अगदी बरी आहे. माझी ड्युटी वगैरे सर्व झालेली आहे आणि आता मी लागलेली आहे गार्डनच्या कामाला, कारण आत्ताच काम करणं योग्य असतं. थोडंसं संध्याकाळ झालं ना, इतके मच्छर पण चावायला सुरू करतात आणि अंधार पण पडतं आणि अंधारात कोणतंही भाजी काढणं, काम करणंसुद्धा शक्य नसतं. आणि मग शाळेहून आल्यानंतर जेवण वगैरे केल्यानंतर आळस तर खूप येतो, म्हणून जेवण करण्याच्या अगोदरच हे मी काम करते. तर चला आता सगळं कचरा काढून घेते, पाला पाचोळा काही पडलंय का, तेवढं काही जास्त नाही. पहा किती स्वच्छ आहे. आणि इथं पहा लाईटीचं काम कसं सुरू झालेलं आहे. म्हणजे वायर आहे ना, घरापासून असं जवळून वायर गेलेला आहे या पोलकडे, मग त्या वायरावरती ते पाईप घालत आहेत आणि थोडंसं वायर ते लांब डिस्टन्स करत आहेत घरापासून, कारण आता ते छत घातलं जाणार आहे ना, मग छत घालताना काही वर्कर्स लोकांना काही होऊ नये म्हणून हे सगळं सुरक्षासाठी करत आहेत. पहा किती अवघड काम असतं ना. तर चला मग आता हे मी आणखीन थोडा पालापाचोळा काढून घेते. गार्डनमध्ये परत आले आणि आता मागच्या कॅमेराने मी हे सर्व व्हिडिओ काढत आहे, कारण फ्रंट कॅमेरा तर गेलेला आहे माझा. तुम्ही पाहिलाच आहात कसं ब्लर येत होते ना व्हिडिओ, आता छान यायला लागलेले आहेत. तर मी इथली जागा खाली करून घेतली आणि सर्व जे कांदे लावलेले होते ते सर्व मी काढून घेतले आणि एवढी छानशी जागा इथे झालेली आहे. आता ह्या जागेमध्ये मी लावणार आहे गाजर. गाजर लावलं ना म्हणजे मस्तपैकी खायला गाजरही होतील, भाजीला होतील आणि काही पण म्हणजे सलाद वगैरे पण करायला होतील, म्हणून मी हे काम आता सध्या करून घेत आहे. आणि बी लावणं खूप आवश्यक असतं ना, जिकडं तिकडं उगी खाली जागा नाही ठेवायची. फुलं किती छान लागलेले आहेत पहा. आणि हे तर ना भेंडीचं तर ना कितीही तुम्ही बांधा आणि वाऱ्यानं पडतच आहे ते. लाकूड बांधते, रश्शीनं बांधते, सुतळी घेऊन बांधत असते, तरी पहा सगळे झाडं कसं आडवे पडलेले आहेत, कोणते उभे आहेत, जोरच नाही त्या भेंडीच्या झाडामध्ये. आणि इथं पहा कसं छान दोडके लागलेले आहेत, थोडं थोडं वाढत चाललेले आहेत आणि एक एक जळत पण आहेत, मिडे त्याचे लागलेले इथं आहेत म्हणजे झाडं काही. आता ही जागा आहे ना जे कांद्याच्या पातीची, इथं मी गाजर लावून घेतले. गाजर मुळी ह्या मातीमध्ये खूप छान येतात, पण आम्हालाच ना लावणंच होत नाही, म्हणून आता मी आज निश्चय केला की आज हे लावायचं. आणि इथं टाकलेली आहे बघा एवढ्याशा टबमध्ये मी मोहरी टाकलेली आहे. म्हणजे मोहरीचे सुद्धा पानाची भाजी करता येते ना खूप छान. पंजाबी लोक किती मस्त भाजी करतात, ते त्यांच्या दररोजच्या जेवणात असते. मक्याची रोटी आणि मोहरीचं साग खातात ते भरपूर, खूप छान करतात.
तर आपणच थोडं जास्त खात नाही तरी लागल्यानंतर गार्डनमध्ये खाता येईल. आणि इथं मी लावलेली आहे मेथी. आणि हे पहा घुशीचं वेज किती मोठं झालेलं आहे अजूनही. ते कितीही तुम्ही रेती घाला, काचकुरे घाला, औषधसुद्धा घातले होते फौजी साहेबांनी, तरी पण ते घूस काय जायला तयार नाही. तर प्रयत्न करते मी, तसं काही नाही, प्रयत्न तर केलाच पाहिजे. आणि आपल्याला कमेंट पण आली होती ताईची, भाऊची वगैरे बरेच जणांची, दादाची वगैरे. बरेच दादा जे आपले यूट्यूबवर आहेत ना ते असं म्हणले. इथं मी हे पहा कांद्याची पात इथं लावलेली आहे. तर इथं बघा अद्रक अजून इथे एवढं राहिलेलं आहे. त्या दिवशी पण मी अद्रक काढलेली होते. आता हे पण इथं पण मी लावले, त्या दिवशी काल लावले मी. याच्यात मी लावले कारले, आणखीन 2 पॉट रेडी केले. आणि इकडे बघा फूल वगैरे लागलेत, मिरच्याचे झाडं थोडं थोडं वाढत चाललेले आहेत. इकडं आता मी ठेवलेले आहे इकडं उन्हामध्ये. आणि एकात लावले भोपळा आणि एकात लागले कारले लावले. आता पाहू वेल किती येते काय नाही, फळ लागतं काय नाही. हे पहा अमरूद किती छान, म्हणजे जाम किती छान लागलेले आहेत भरून भरून. हे पहा आता थोड्या दिवसात ते पण खायला येणार आहेत. हां, तर ते भाऊ आपले यूट्यूबचे दादा वगैरे ताई म्हणत होते की एक मांजर पाळा ताई, आणि मांजर पाळल्या हेच हे त्याच्यावरती एक उपाय आहे. आणि मांजराला काहीच दूध रोटी असं भात खाऊ घालायची गरज नाही, त्याचं खाद्य ते स्वतः शोधून खातात, फक्त पाणी ठेवायचं कशात तरी. तर मला हा उपाय ना दादा ताई ज्यांनी घातले खूप छान वाटलं, हे कमेंट मला आवडली. आणि मांजर पाळायचा बहुत प्रयत्न करूत, तर घोशीवरती काहीतरी उपाय तर आपण केलंच पाहिजे. तर आता मी सगळीकडे पाणी घालून घेते. आणि पाणी घालता घालता म्हणजे 4 वाजूनच जातात. 4ला पाणी घातलं ना मस्त गार्डनला योग्य प्रमाणात पाणी बी मिळतं आणि हवामान वातावरण सगळं योग्य राहतं यावेळेस. तर पाणी घालून घेते मी. भाज्या तेवढ्यापुरतं तेवढंच काय येतात, म्हणजे आपण कोणतंही रासायनिक खत वापरत नाही ना, जेवढं होता होईल तेवढं आपलं आपल्या ज्या ओरिजिनल जे माती असते त्याच्यामध्येच भाज्या उगतात, म्हणून तेवढं त्यांना जास्त प्रमाणात त्यांची वाढ नसते. पण लागेल ते वाढेल तसं आपण त्याचं स्वीकार करायचा. कारण हे गार्डन आपल्याला फक्त भाजीच देत नाही, शुद्ध वायूसुद्धा देते, समाधान देते आणि सकारात्मक भावना आपल्यामध्ये भरते. हे काय कमी आहे आणि आपला फावला वेळ चांगल्या कामासाठी जातो, हे किती उपयोगाचं आहे. म्हणजे सर्व काही भाज्याच मिळावं असं काही नाही, तरी पण दररोज एक ना एक भाजी मिळतच असते. आज एवढी मोठी कांद्याची पात काढली, अजून चिमकोरा आहे, कित्येक तरी भाज्या दररोज एक ना एक भाजी आपण काढूच शकतो. तर आजचा जो सुविचार होता ना ते मी पाठवलेला, इतराच्या मनासारखे वागताना कधी कधी मनाला खूप त्रास होतो आणि आपल्या मनासारखे वागताना इतरांना त्रास होतो. कळत नाही वागावे कसे. तर खरंच जीवन किती विचित्र असतं ना. आपलं स्वतंत्र जीवन जगत असताना आपल्याला कसंही जगता येतं, पण जेव्हा आपलं जीवन परतंत्र होऊन जातं, कुणाच्या तरी आपल्या देखरेखीमध्ये आपलं जीवन चालतं आणि आपला तिथं काहीच हक्क अधिकार काहीच नसतो, अशा वेळेस खूप म्हणजे खूप अवघड जातं त्यांच्या मनासारखं वागताना. आणि आपल्या मनासारखं वागावं तर त्यांना त्रास होतो. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.